सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री madhav guruji यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ॐ मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडलिकाक्षाय मंगलाय तनोहरि. तमेव लग्नं सचिनंत देव ताराबलं चंद्रबलं च देय विद्याबलं दैवबलं च देय लक्ष्मीपते ते ध्रुवं स्मरामि. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. Astrology मध्ये आपल्याला जन्मपत्रिकेबद्दल सर्वांनाच माहिती आहे आणि आपण आपल्या सगळ्यांच्या जन्मपत्रिका बनवूनसुद्धा घेतल्या असतील, आपल्याकडे त्या असतीलसुद्धा. आणि आपण त्या ज्यावेळेला आपल्याला अशी काही पत्रिका बघायची वेळ येत असेल त्यावेळेला ती पत्रिका आपण निश्चितपणे बघत असू किंवा आपण दाखवत असू. पत्रिकेमध्ये अजून एक प्रकार आहे आणि तो प्रकार म्हणजे लाल किताब कुंडली. लाल किताब कुंडली हा अतिशय जिज्ञासेचा विषय आहे आणि Astrology मध्ये ह्या कुंडली एवढी स्पष्ट दुसरी कुंडली नाही असं याची मान्यता प्राप्त आहे. Astrology मध्ये तुम्ही कुठेही गेलात तर सगळीकडेच ही कुंडली उपलब्ध नसते, परंतु Pratibha Astrology मध्ये आपण ही कुंडली 100% बनवतो. लाल किताब कुंडलीचा वेगळा अभ्याससुद्धा आहे आणि लाल किताब कुंडलीचा वेगळा इतिहाससुद्धा आहे. लाल किताब कुंडलीच्या इतिहासाबाबत असं सांगितलं जातं की याची निर्मिती बंगालमध्ये झाली. म्हणजे ज्यावेळेला आपल्यावरती ब्रिटिशांचं राज्य होतं त्यावेळेला या लाल किताब कुंडलीचं लाल किताब म्हणून एक पुस्तक होतं, जे पुस्तक फक्त एकमेव म्हणजे की ते हँडरायटिंगमध्ये होतं आणि हँडरायटिंगमध्ये असलेले पुस्तक हे पूर्णपणे पुस्तकामध्ये परावर्तित करण्याकरता म्हणजे ते छापखान्यामध्ये छापण्याकरता आलेलं होतं. आणि ते हस्तलिखित असलेलं पुस्तक ज्यावेळेला पूर्णपणे म्हणजे की प्रेसमध्ये आलं त्याच्यावेळेला ब्रिटिशांना ही बातमी पोचली की असं असं कुठलं तरी पुस्तक छापलं जात आहे ज्याच्यामध्ये मानवी जीवनाचं गूढ रहस्य दडलेलं आहे, मानवाच्या जीवनामध्ये काय होणार आहे, कसं होणार आहे, कशा प्रकारे होणार आहे, त्याचं जीवन कसं समृद्ध होणार आहे किंवा त्याच्या जीवनामध्ये कशामुळे काय अडचणी येणार आहेत याबाबतचा पूर्ण खुलासा आहे. आणि हे ज्यावेळेला त्यांना कळलं त्याच्या वेळेला ते पुस्तक आपण पूर्णपणे हातामध्ये घ्यायला पाहिजे, ते पुस्तक आपण पूर्णपणे जप्त करायला पाहिजे ह्या विचाराने ब्रिटिशांची एक तुकडी त्या छापखान्याकडे निघाली. ज्यावेळेला त्या छापखान्याकडे निघाली त्यावेळेला तिथेसुद्धा त्यांना पूर्णपणे या गोष्टीची बातमी समजली, खबर लागली की असं असं ब्रिटिश लोक येत आहेत आणि हे आपलं शास्त्र ते चोरून घेतील. म्हणजे त्यावेळेला ज्यांनी हे पुस्तक लिहिलं त्यांनी त्याच्या हातामध्ये काही पुस्तकाची पानं घेतली, म्हणजे त्याच्या हस्तलिखिताची काही पानं त्यांनी हातामध्ये घेतली आणि तो तिकडनं पळून गेला. आणि बाकीच्या पूर्णपणे पानांना त्यावेळेला पेटवण्यात आलं, जाळण्यामध्ये आलं. ब्रिटिश बरोबर त्या छापखान्यामध्ये आले सुद्धा, पण ज्यावेळेला ते आले त्यावेळेला पूर्णपणे ही किताब म्हणजे हा लाल नावाचा ग्रंथ पूर्णपणे भस्मसात झालेला होता. पुढेही 150 पानं घेऊन तो तिथून पळून गेला आणि मग कुठल्या व्यक्तीने लिहिलंय, काय व्यक्तीने लिहिलंय या गोष्टीचा पाठपुरावा करत ब्रिटिश त्या ठिकाणी राहिले आणि त्याचा शोध घेऊ लागले. पुढे जाऊन त्यांनी ही 150 पानं कुठल्या एका विद्वानाच्या हातामध्ये दिली आणि कुठल्या एका व्यक्तीला सांगितलं की याला अनुसरून पुढे तुम्ही लिहा किंवा ही पानं जरी छापली तरी याच्यामध्ये बहुतांशी लोकांची भविष्य आहेत.
पुढे मग त्या पानांवरती अभ्यास करण्यात आला आणि त्या अभ्यास करून त्याच्यामधनं एका वेगळ्या शास्त्राची, एका वेगळ्या कुंडलीची निर्मिती करण्यात आली. ज्या कुंडलीची निर्मिती करण्यात आली ती लाल किताब कुंडली. आपली जन्मतारीख म्हणजे आपला जन्मदिनांक, आपली जन्मवेळ ह्या दोन्ही याच्यामध्ये स्वीकारल्या जातात. परंतु आपली रेग्युलर जी कुंडली बनते त्या कुंडलीपेक्षा ही कुंडली वेगळी असते. ही लाल किताब कुंडली आहे. ही बेसिकली लाल किताब कुंडली आपल्याला खूप मार्गदर्शक होते. आपल्या जीवनामध्ये दैनंदिन जीवन जगत असताना रोज आपल्या वाट्याला काय आहे त्याची नोंदसुद्धा या कुंडलीमध्ये मिळते. ही कुंडली इतकी सखोल आहे की तुमच्या कुंडलीमध्ये तुमच्या जीवनामध्ये कधीपासून साडेसाती चालू आहे ते सुद्धा याच्यामध्ये पूर्णपणे येतं. या कुंडलीमध्ये तुम्हाला वास्तूची प्राप्ती होणार असेल तर तुम्हाला एक्झॅक्टली कधी वास्तू प्राप्त होईल ते सुद्धा डिटेलमध्ये येतं. तुम्हाला कशी वास्तू प्राप्त होणार आहे ते सुद्धा याच्यामध्ये येतं. तुम्हाला कुठल्या वयामध्ये लग्न होणार आहे, कुठल्या वयामध्ये संतती होणार आहे, अगदी तुमच्या पत्नीचं नावसुद्धा याच्यामध्ये नावाक्षरामध्ये दिलेलं असतं. ही कुंडली खूप सखोल आहे आणि या कुंडलीचा अभ्याससुद्धा पूर्णपणे वेगळा आहे. ही कुंडली जेवढी सखोल आहे, प्रत्येक गोष्टीचं ते ज्याप्रमाणे ज्ञान देते त्याच वेळेला येणाऱ्या प्रत्येक संकटाचा सामना करण्याकरता तुम्ही बळ कसं प्राप्त कराल, तुम्ही स्वतःचा विकास कसा करून घ्याल, तुम्ही स्वतःचा प्रोग्रेस कसा कराल आणि ह्या व्यतिरिक्त समाजामध्ये तुमचं स्थान कसं निर्माण कराल याबाबतसुद्धा यथार्थ मार्गदर्शन करते. तुम्ही अंकशास्त्रानुसार बघाल तर तुम्हाला कुठले अंक लक्की आहेत, कुठल्या अंकावरती तुम्ही काय करायला पाहिजे, कुठले नंबर्स तुम्हाला आहेत की जे नंबर्स तुम्ही घेऊन तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती करू शकता याबाबत देखील पूर्णपणे या कुंडलीमध्ये मार्गदर्शन होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की या कुंडलीमध्ये असे काही उपाय आहेत जे उपाय दुसरीकडे कुठेही तुम्हाला मिळणार नाहीत. ते खूप सोपेही आहेत, तुम्ही ते स्वतः करूही शकता आणि त्याचबरोबर ते केल्यानंतर मिळणारा रिझल्ट जो आहे तो अतिशय फास्ट म्हणजे शीघ्रपणे त्याचा आपल्याला इफेक्ट मिळतो. त्यामुळे लाल किताब कुंडली ही सगळीकडे प्रसारित जास्त प्रमाणामध्ये आहे. या लाल किताब कुंडलीमध्ये खूप सारे राज तुमच्या आयुष्याचे लपलेले आहेत. मानवी जीवनाचे अनेक कंकोरे आहेत आणि त्या प्रत्येक कंकोराचा अभ्यास करणं कठीण आहे, परंतु आपल्या स्वतःचा एक जीवन ग्रंथ आहे आणि तो जीवन ग्रंथ म्हणजे आपली जन्मपत्रिका आहे. त्या जन्मपत्रिकेमध्ये जर आपण लाल किताब कुंडली बनवून घेतली तर त्याच्यामध्ये तुमच्याबद्दलची इत्थंभूत माहिती आहे जी तुम्हाला स्वतःबद्दलची पण नाही. या कुंडलीमध्ये तुमचे कर्मदोषसुद्धा दिलेले आहेत, कर्माचे सिद्धांतसुद्धा दिलेले आहेत आणि कर्माची फळंसुद्धा दिलेली आहेत. आणि ही कर्माची फळं ज्या ठिकाणी वाईट असतील, एखाद्या कर्माचे तुम्हाला श्राप असतील तर ते श्राप घालवण्याकरता अतिशय सोपे सोपे असे उपाय त्याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि ते उपाय इतके सुंदर आहेत की जे उपाय तुम्ही केल्याच्या नंतर तुमच्या आयुष्यामध्ये तुमची 100% प्रगती होईल, सगळ्या गोष्टींमध्ये प्रगती होईल, तुम्ही सगळ्यांना हवे हवेसे वाटाल, तुमच्यामध्ये नक्की कुठल्या गोष्टीमध्ये आकर्षण आहे ते आकर्षण तुम्हाला कळेल, त्याच्यावरती तुम्हाला कसा फोकस करता येईल ते फोकस करण्याचं शास्त्रसुद्धा त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि प्रत्येक गोष्टीवरती याच्यामध्ये उपाय लिहिलेले आहेत. याच्यामधले उपाय खूप अनोखे आहेत. हे उपाय तुम्हाला दुसरीकडे कुठेही मिळणार नाहीत आणि ते करून घेण्याकरता तुम्हाला कुठल्याही ब्राह्मणांची किंवा कुठल्या पुरोहित्याची किंवा कुठल्या ज्योतिषाची पण आवश्यकता लागणार नाही. इतके ते सोपे आहेत. तुम्ही फक्त कुंडली वाचली तरी ते तुमच्या लक्षात येऊ शकतात आणि सहजगत्या तुम्ही ते करू शकतात. एवढं मात्र नक्की आहे की ते केल्यानंतर त्याचा रिझल्ट हा तुम्हाला तातडीने मिळतो आणि तो 100% अचूक आणि बरोबर असतो.
याच्यामध्ये अशा अनेक घटना घडलेल्या आहेत, अशा घटना लिहिलेल्या आहेत जे तुमच्या बाबतीमध्ये घडणार आहेत. आणि त्या घडत असताना समजा तुमच्या कुंडलीमध्ये योग आहे की तुम्हाला चांगला धनलाभ होणार आहे, तर चांगला धनलाभ कुठल्या माध्यमातून होणार आहे, तो आणखीन वाढवण्याकरता तुम्ही काय करायला पाहिजे याबद्दलचं यथार्थ मार्गदर्शनसुद्धा दिलेलं आहे. तुम्हाला कुठली वनस्पती लकी आहे ते सुद्धा हा ग्रंथ तुम्हाला सांगतो. लाल किताब कुंडली एवढ्यावरच थांबत नाही, तर तुम्हाला कुठला नंबर लकी आहे हे तुम्हाला सांगून झाल्यानंतर, कुठली वनस्पती लकी आहे हे सांगून झाल्यानंतर, कुठलं फळ म्हणजे कुठलं फ्रूट तुम्ही आहारामध्ये ठेवायला पाहिजे तेही सांगतं. कफ पित्त वातामध्ये तुमची प्रकृती नक्की कशामध्ये आहे, कफामध्ये आहे, पित्तामध्ये आहे का वातामध्ये आहे तेही तुम्हाला सूचित करतं. म्हणजे खऱ्या अर्थाने जीवनाचा हा एक अलौकिक ग्रंथ आहे. लाल किताब कुंडली आपल्याकडे बनते. तुमची जन्मदिनांक, तुमची जन्मवेळ, जन्मठिकाण, आईवडिलांचं नाव आणि तुमचं नाव एवढी माहिती त्याच्याकरता पुष्कळ असते. ही माहिती घेऊन तुम्ही नक्की Pratibha Astrology मध्ये या. आपण तुमची लाल किताब बनवूया, ज्याच्यामध्ये तुमच्या जीवनाचा ग्रंथ सामावला असेल. प्रत्येकाला आपल्या भविष्याबद्दल क्युरियासिटी असते आणि ही क्युरियासिटी ह्या लाल किताब कुंडलीमध्ये इतकी फुलफिल होईल की खरोखरही तुम्हाला तुमच्या जीवनाचं एक संतृप्त केल्याचं समाधान मिळेल. तर मग या लवकर, मी तुमची वाट बघतोय. ओम साईराम.